रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ऑगस्ट क्रांती मैदान इथे जाऊन अभिवादन करणं आणि आज त्यांनी मला निमंत्रित केलं होतं मी माझं सौभाग्य मानतो की इथे येऊन मला आदरांजली वाहता आली आणि इथून प्रेरणा घेऊन चले जे तेव्हा सुरू झालं होतं आज आपण पाहतोय आपल्या देशात अनेक गोष्टी अशा आहेत ज्या बदलण्यासाठी आहेत मला वाटतं इथून प्रेरणा घेऊन ते काम करणं गरजेचं आणि ते प्रेरणाच घेतली महात्मा चले जावचा नारा दिला होता बरोबर नाही नाही बघा ती लढाई वेगळी होती हे महाराष्ट्र सरकार हे महाराष्ट्र द्रोही देशद्रोही सरकार आहे दोन्ही लढाईंची तुलना मी करणार नाही कारण मला वाटतं तुलना करणं देखील त्या लढाईचा अपमान होईल म्हणून ह्या ददर करणार चांगलं त्यांनी अजून म्हणजे ठाण्यात मुंबईतले रस्ते असतील जे त्यांनी खोटं बोलून सांगितलेलं आम्हाला हाऊसमध्ये मध्ये पण खोटं बोलले होते की दोन वर्षात आम्ही खड्डेमुक्त करू पहिलं म्हणजे कॉन्ट्रॅक्टर मध्ये लाडका कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांचा त्याची यादी काढावा आणि किती रस्ते झालेत त्याची पण पाहणी करावी तुमचा आहे ठाण्यात मिळाव्यापेक्षा कार्यकर्त्यांचा मिळावा आहे कार्यकर्ता संवाद मिळावा आहे आणि उद्धवसाहेब तिथे असणार गेले तीन दिवस तुम्ही दिल्लीमध्ये होता काही मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलेला आहे नाही गाठीभेटी ज्या झाल्या असतील बर बरोबर असतील किंवा अनेक गाठीभेटी झाल्या या सगळ्या नॉन पॉलिटिकल होत्या काय असतं की कधी कधी अराजकीय चर्चा पण होत असते आणि मला वाटतं ह्या गाठीभेटी एरवी पण होत असतात त्या मुंबईत येतात तेव्हा ते आमची इथे गाठभेट होते तसं दिल्लीला गेलो होतो तेव्हा ती झाली पत्रकारांबरोबर पण गाठीभेटी झाली एक मिनिट मराठी करते पुरे एक कौटुंबिक संवाद जो आहे तो गांधी घराण्यासोबत वाढताना दिसून येतो एक नक्की आहे की आदर मान सन्मान आणि प्रेम हे नातं भाजपपेक्षा जास्ती प्रेम आणि आदर मिळतो okay. जागा वाट काही चर्चा झाली काही नाही जागा वाटप आणि सगळ्या चर्चा या महाराष्ट्रातच होत होत्या आणि आपण देखील ते कव्हर करत होतो राहुल मला वाटतं तो कार्यक्रम अजून पूर्ण फायनल व्हायचा आहे काँग्रेसकडून ती तारीख यायची आहे मुख्यमंत्री मला वाटतं त्यांचा चेहरा कोण पहिले ठरू द्या आणि तो चेहरा महाराष्ट्राला पटणार आहे का कारण तो चेहरा गुजरात वरनं चालणारा चेहरा आहे त्यांचा जी हिंदी में जाना चाहेंगे आप दिल्ली में दिल्ली दौरे पे थे कहीं ना काही सीएम फेस को लेके आहे हुई एम एम आर डी कमिश्नर होते पण अर्थात माझी ही प्लॅनिंगची एक मला वाटतं प्रयत्न असतो मी की मुंबईत फुटपाथ नीट असावे सायकल ट्रॅक नीट असावे पेडस्ट्रीन रेफ्युजी एरिया नीट असावं पेडस्ट्रीन क्रॉसिंग नीट असावं आणि रस्ते देखील नीट असावे मी त्यावेळी देखील सांगितलं होतं एका ट्विटच्या माध्यमातून सांगितलं होतं कुठच्याही शहराच्या प्लॅनिंगमध्ये नुसतं रस्ते मोठे करून काही ट्रॅफिक कमी होत नाही तर त्याचा ट्रॅफिक तो, तो सिग्नल किती लांबीचा आहे लांबीचा म्हणजे उंचीचा आणि लांबीचा नाही पण किती वेळ चालतो किती वेळ लाल असतो किती वेळ हिरवा असतो हे सगळं मोजून मापूनच प्लॅनिंग करूनच तुम्ही ट्रॅफिक कमी करू शकता सर आपण जर बघितलं तर बीकेसी मध्ये रिक्षा चालकांचा खूप मोठा प्रश्न आहे संध्याकाळी लोकांना अत्यंत त्रास होतो या संदर्भात काय रिक्षा चालकांचा प्रश्न आहे पण तो प्रश्न ह्यासाठी पण वाढत चाललेला आहे कारण रिक्षाला डिमांड वाढत चाललेली आहे या मिंदे सरकारनी बीएसटी टी बसचा ताफा कमी केलेला आहे तीन हजार तीनशे सदतीस कमीत कमी चालवायच्या होत्या त्या कमी करून मला वाटतं आता दीड हजारवर वर आलेल्या आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेट्रो थ्री आणि मेट्रो टू याचे जर आपण बॅरिकेड्स बघाल तर ते वेडेवाकडे लावलेले आहेत आणि त्याच्यामुळे हा वाढत चाललेल्या आहे सर उशो ब्यालीस मे अंग्रेजो भारत छोडो का नारा दिया गया तो आज तुषार गांधी से नफरतियो भारत छोडो का नारा दे रहे बिलकुल वो लढाई महान थी ये जो देशद्रोही हमारे देश में है जो नफरत फैलाना चाहते हैं उनकी तुलना किसी के साथ नहीं होती वो बहुत छोटे लोग हैं उनको देश की जनता ही निपट लेगी चुनाव में निपट रही है